हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना शिवसकाळ, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आमच्या घरी आम्ही आज शिवजयंती साजरी केली आणि मी विचार केला की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. शिवजयंती साजरी करणे किंवा शिवाजी महाराजांची पूजा करणे हे खरोखरच आपल्यासाठी खूप भाग्याचे आहे आणि शिवाजी महाराज होते त्यामुळेच आज देवाऱ्यात देव आहेत आणि मंदिरावरचे कळस शाबूत आहेत, त्यामुळे शिवाजी महाराज हे आपल्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत, त्यामुळे त्यांची पूजा तर करायलाच हवी. आमची सकाळची सर्व कामं आटोपल्यानंतर आणि साफसफाई वगैरे झाल्यानंतर आम्ही शिवाजी महाराजांची पूजा करायला सुरुवात केली. काल संडे होता तर आम्ही कालच फोटो वगैरे काढून त्याच्या पाठीमागची साफसफाई केली होती आणि हे जे नकली हार होते ते सुद्धा धुवून स्वच्छ केले होते. तरी पण आता पूजा करायची म्हणून मिस्टरांनी अजून एकदा फोटो छान पुसून घेतले. मग त्यांनी शिवाजी महाराजांची पूजा केली, त्यांना टीका वगैरे लावला. इथे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये पाठीमागे आवाज येत असेल कारण आमच्या एरियामध्ये सुद्धा शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि त्याचाच हा आवाज आहे. आमच्याकडे शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांचे असे फोटो आहेत. खूप वर्षापूर्वी आम्ही हे फोटो बनवून घेतलेत आणि त्याला असे नकली हार कायमचे लावून ठेवलेले असतात आणि जेव्हा काही सण असेल किंवा मग जयंती पुण्यतिथी असेल तर किंवा मध्ये मध्ये कधीतरी आम्ही जे फुलांचे खरे हार असतात ते सुद्धा आम्ही या फोटोंना घालतो. पण फोटोंना नेहमी हार असावेत यासाठी आम्ही हे नकली हार घेतलेले आहेत. आता ते घालून झाल्यानंतर मिस्टरांनी फोटोंना जे खरे हार फुलांचे हार आहेत ते सुद्धा घातलेले आहेत. आज प्रसादासाठी गोडामध्ये काय बनवावं हा विचार मी करत होते. असं वाटलं शिरा बनवूया का किंवा शेवयाची खीर बनवूया. मग नंतर विचार केला की गाजराचा हलवा बनवूया. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी तयारी केलेली आहे आणि आता मला गाजराचा हलवासुद्धा बनवायचा आहे. चला तर मग गाजराचा हलवा बनवूया. इथे मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली होती आणि त्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे आणि दुधामध्ये माझ्याकडे खवा ऑलरेडी शिल्लक होता, तो मी खवा यामध्ये टाकून घेतला आहे आणि ते अर्धा किलोला थोडीशी कमी गाजरं होती ती मी किसून घेतली होती, तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहेत आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवलं होतं. आणि इथे पाहू शकता तुम्ही यातील दूध आटून गेलेलं आहे, थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. आणि मी इथे तुम्हाला दाखवते आमच्या एरियामध्ये शिवजयंतीची तयारी जोरदार अशी सुरू आहे. सकाळपासूनच लगबग चालू आहे. सकाळीसुद्धा एक रॅली निघाली होती आणि दोन दिवस झाले शिवजयंतीचाच माहोल इकडे आहे. इथे आपल्या हलव्यामधील दूधसुद्धा आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. त्याचबरोबर एक चमचा एवढी वेलची पावडर मी यामध्ये टाकलेली आहे आणि याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हलव्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही ती पाहू शकता. तर इथे मिस्टरांनी राहिलेली तयारीसुद्धा सुरू केली. टिपॉय त्यांनी इथे स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक कपडा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर असा एक डेकोरेटिव्ह टाईप जरीचा कपडा माझ्याकडे होता, त्याला आतमध्ये असं मलमल होतं आणि साईडने अशी जरी होती, तो त्यांनी या टिपॉयवरती अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण ग्रंथ पूजन करून घेणार आहोत. ग्रंथपूजन म्हणजे माझ्याकडे शिवाजी महाराज आणि शंभू राजांचे असे काही पुस्तकं आहेत आणि त्याचंसुद्धा आम्ही पूजन करून घेणार आहोत. इथे मी मध्येच हलवा चेक करण्यासाठी आलेले आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही आपला हलवासुद्धा तयार झालेला आहे. आता मी हा प्लेटमध्ये प्रसादासाठी काढून घेणार आहे. शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांची ही जी पुस्तकं आहेत ती आपल्यासाठी ग्रंथापेक्षा कमी नाही आहेत, त्यामुळे त्याचं आपण पूजन करून घेतोय. प्रत्येकाच्या आपल्या आपल्या श्रद्धेचा भाग असतो. इथे मिस्टरांनी ही पुस्तकं ठेवल्यानंतर त्याच्यावरती फुलं ठेवून घेतलेत आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि इथे आपलं हे ग्रंथपूजन झालेलं आहे. आता आपल्याला दिवाबत्ती लावायची आहे. माझे मिस्टरसुद्धा हे सर्व अगदी आवडीने करतात आणि आपण जेव्हा घरात या पद्धतीची पूजा करतो किंवा घरात ज्या पद्धतीचं वातावरण असतं त्याच पद्धतीचे संस्कार मुलांवरती होत असतात. त्यामुळे आपण जर आपले हे ग्रंथ, आपले देव किंवा शिवाजी महाराज असो किंवा या सर्व गोष्टी आहेत त्या जर आपण साजऱ्या केल्या तरच मुलांना ह्या सर्व गोष्टी समजतील आणि ते सुद्धा हा वारसा पुढे घेऊन जातील. आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा सुद्धा माझा हाच फक्त हेतू होता की असं नाही की आम्ही कसं करतो की हे मला तुम्हाला दाखवायचं आहे, फक्त मला एवढंच दाखवायचं आहे की आपली संस्कृती आपल्याला जर पुढे घेऊन जायची असेल तर मुलांना हे सर्व दिसायला हवं, तरच ते हा वारसा पुढे घेऊन जातील. तर मिस्टरांनी इथे या ग्रंथांना आणि फोटोंनासुद्धा दिवाबत्ती करून घेतलेली आहे आणि इथे हा प्रसादाचा हलवासुद्धा छान थंड झालेला आहे आणि त्यांनी हा नैवेद्य या ग्रंथांना आणि फोटोंनासुद्धा दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी ग्रंथांना आणि फोटोंना नमस्कार केला. शिवाजी महाराज की अशी आरोळी ऐकल्यानंतर आपल्या तोंडातून आपोआपच जय असं निघतं आणि शिवाजी महाराज की ही गर्जना ऐकल्यानंतर अगदी अंगावरती काटा येतो. माझ्या बहिणीची नात आहे, छोटी आहे ती, अगदी आता बोलायला लागली आहे आणि आम्ही जेव्हा तिला व्हिडिओ कॉलिंग करतो तेव्हा ती शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांचा हा फोटो पाहते आणि ती आपोआपच जय जय अशी बोलते. तर हेच असतं की आपण घरी ज्या पद्धतीचं वातावरण ठेवतो किंवा ज्या पद्धतीचे संस्कार मुलांना देतो किंवा आपण ज्या गोष्टी त्यांना दाखवतो तर ते तेच पाहतात. त्यामुळे तीसुद्धा हा फोटो पाहते आणि तेव्हा ती तिला तिला जरी विचारलं ना की शिवाजी महाराज कुठे आहेत तर ती भिंतीकडे बोट दाखवते आणि ती बाहेर कुठे जर रॅली असेल आणि तिकडे आवाज आला की शिवाजी महाराज की, तर ती लगेच हात वरती करून जय जय असं बोलते. इथे माझीसुद्धा पूजा करून झालेली आहे आणि मी बाहेर छान अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आमच्या एरियामध्ये अगदी दोन दिवसापासून शिवजयंतीची लगबग चालू आहे आणि त्याचे काही व्हिडिओ आहेत ते मी ते मी तुमच्यासोबत शेअर करते आहे.
के सामने शपथ.
हे व्हिडिओ आमच्या एरियामधले आहेत.
पहले कोंढाणा पे भगवा, फिर रायबा की बारात.
शिवाजी राजे शपथ भगवान के सामने लेते तो मान भी लेते, शिवाजी राजे तो इंसान है.
पर भगवान से कम भी तो नहीं.
रक्ताचा रंग एकच, भगवा.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.